वर्णो वारंवार.
मादिका पूज्य सकळ लोका विश्वा झाले. यमधर्म वाट पाहे नित्य काळ. हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान तुकाराम महाराज की जय. हरिभक्त तो रघुमंडळी ज्यांची भेटीचे अर्थ ब्रह्मादिका पूज्य सकळ लोका विश्वा झाले. प्रातस्थळी संप्रदायाची शेवटची लेखणी धारक असं असताना आणि जिज्ञासू साधक वृत्तीनं कर्म आणि उपासना सोबत ठेवून ज्यांनी आपलं जीवन घालवलं असा निळोबरायांचा हरिभक्तांचा महती विशद करणारा चार चरणाचा अभंग आहे. विठ्ठल रामेश्वर भट्टजींकडे त्या दिवशी धर्माची धुरा त्यांच्या खांद्यावर होती. ते म्हणाल तोच धर्म, ते बोलतील तोच धर्म. मोठी माणसं होती. आणि एक बातमी रामेश्वर भट्टजींच्या कानावर भरभर निघून गेली की जगद्गुरु तुकोबारायांच्या कीर्तनामध्ये बसणाऱ्या श्रोतांची महाराज कीर्तन करतायत, तर ऐकणाऱ्यांची अवस्था देहाची देहातीत अवस्था झाली. परावर्तन होते, रिफ्लेक्शन होऊन राहिलं. अरे बापरे, एवढे तुकोबाराय समर्थ आहेत की कीर्तन ऐकणाऱ्यांची अवस्था देहाची जर बदलते तर तुकोबारायांची काय अवस्था असेल? काशीपर्यंत बातमी पोहोचली आणि जवळच्या लोकांना विचारलं, का रे ही जी बातमी माझ्यापर्यंत आली खरी आहे का? त्याने सांगितलं खरं आहे. कुठला सिद्धांत म्हणताय, कुठला पुरावा आहे, कुठला दृष्टांत आहे? त्यांनी सांगितलं दृष्टांत नाही, एकदम परफेक्ट आहे, सिद्धांत आहे. कसं आहे? सांगितलं महाराज, महाराजांचं कीर्तन चालू होतं जगद्गुरु तुकोबारायांचं आणि या हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज पुढे येऊन बसले योगा योगा कीर्तनात. मोगलांचा वेढा तयार झाला मंडपाच्या उभत सोबत महाराजांना कैद करण्यासाठी.
कैद करू म्हटल्यानंतर महाराजांना पकडणार पत्र पाहत असताना महाराज कोणते असतील? श्रोत्यातील मुली नाही, बाया नाही, म्हातारे नाही, कुतारे नाही, टाळ वाजवणारा असेल, मृदंगावाला असेल, विण्यावाला असेल, खाली बसणारे असतील, कुठलेही असतील, सगळं छत्रपती शिवाजी महाराज दिसायला लागले त्या सैन्याला. कशाचा परिणाम आहे? जादूचा आहे का? नाही. त्यांनी म्हणावं अल्लाह हे क्या बात है, कैसा साधू है. आता नेमकं कोणाला कैद करावं त्याचा सिद्धांत असं आहे. चला मग तुकोबाकडे जायचंय आपल्याला. असेच तीन रस्ते. पहिल्या रस्त्याची माती घ्या, कानाला लावा. ज्या मातीतून विठ्ठल विठ्ठल ऐकू येईल त्या रस्त्याने तुकोबाराय गेले समजावं. भूमंडळावर थोर कोण आहे एवढा प्रश्नाचं उत्तर आम्हाला द्यावं असा प्रश्न विचारताच बरोबर सर्व इथे पहिले निरोबराने सुरुवात केली आणि सुरुवात केली प्रश्नार्थ काय? आजचा अभंग उघडा, त्यातलं पहिलं चरण पहा. या भूमंडळावर कोण थोर आहे? थोर कोणाला म्हणावं? शब्द कानी पडताच बरोबर निरोबराच्या मुखातून शब्द निघाले. काय तुम्ही जे विचारतायस ना, ज्यांच्या बाबतीत विचारताय त्यांचा महिमा वर्णू दोन पाठ आहेत, वारंवार किंवा वर्णू मी पामर. त्या बाबतीत मला विचारताहेत ते मी सर्वसाधारण चामड्याच्या जिभेनं वर्णन करू शकत नाही. त्यांना म्हणतात कोण आहे शेत हरिभक्त थोर भूमंडळी. या भूमंडळावर जर कोण थोर असेल तर ते म्हणजे हरिभक्त मंडळी. तर हरिभक्त कोणाला म्हणावं? आता आम्हाला म्हणताय की तुम्ही ह भ
प.
हरिभक्त कोण आहे? त्याची काही कॅटेगरी असते ना. सर्वेत पहिले हरिभक्त होण्याचा मान पटकावला आमच्या मारुती बुवानं. तुमच्या गावच्या बी मारुती बुवा माहिती आहे की तुम्हाला? बजरंगबली, हनुमान, ते कधी कधी मारुती म्हटलं की ते तुमच्या शास्त्रकाराने वर्णन करावं. मनोजव मारुततुल्य वेगम जितेंद्रियम, किती बी डोसके असतील त्याच्या वरचा आहे तो. एवढं असताना सुद्धा एवढं असताना सुद्धा सेवकत्व पत्करलं आणि दास्य भक्तीचा स्वीकार केला आणि प्रभूचे पाय त्याच्यामुळे जवळ आली. नुसतेच जवळ नाही आली तर मारुतीबांना हबप म्हणण्याचा अधिकार का प्राप्त आहे? माकडच की नाही? वर गेलं ते काय ती माळ काढली, असं एक मणिक पाहिला इकडे, कटकन तोडला, आधी झांबले खाली टाकी म्हणून याच्यात काही आहे का बिघडे काय? तू पाहिलं बिचारा टाकला खाली. हाय साहेब मग थोडं होतं झालं. हनम्या स्वामी म्हणत तेच खरं होतं गड्या, तुम्ही पात्र नाही बाबा बक्षिसाचे. दुसरा तोडला, तिसरा तोडला. साहेबांना म्हणे हनम्या काय पाहतो त्याच्यात? <laughs> म्हणे मामी याच्यात राम पाहतो. म्हणजे आता शिष्टपणा करायला लागला का? म्हणे म्हणजे त्या मण्यात पुढे राम असते का? मग मण्यात राम नाही का? मग याचं मला काय काम? घे तू हार फेकून दिला. वर गेला का जास्त? तुझ्यात आहे का राम? म्हणे मला राम नाही ठिकाणच नाही. तुझ्यात राम आहे का? म्हणे आहे ना, दाखव. टर्क ना दोन हात काढे शातळलं खाल्लं. ज्याने विश्वाचा नियंता स्वतःच्या हृदयात दाखवते, जगाला दाखवला, त्यांना म्हणतात हरिभक्त परायण. विठ्ठलो विठ्ठलो.